केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी फेसबुक या समाजमाध्यमावर आक्षेपार्ह पोस्ट टाकून समाजात दुही निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या महावितरणच्या कार्यकारी अभियंत्याविरोधात शनिवारी रात्री मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मराठा मावळा संघटनेच्या पदाधिकाऱ्याने याविषयी तक्रार नोंदविली. प्रशांत रामकृष्ण येणगे असे गुन्हा नोंद झालेल्या अभियंत्याचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार मराठा मावळा संघटनेचे पदाधिकारी भरत कदम यांनी याविषयी मुकुंदवाडी पोलिसांना दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की, तीस जुलै रोजी रात्री ते फेसबुकवर त्यांचे अकाउंट पाहत असताना त्यांच्या ओळखीचे प्रशांत येणगे याने त्यांच्या फेसबुक अकाउंटवर टाकलेली पोस्ट वाचली. यात नमूद होते की, माध्यमांनीही साथ सोडली, जरांगेंच्या निशाण्यावर फक्त भाजप, देवेंद्र फडणवीस यांच्यावर अतिशय खालच्या पातळीवर टीका, असा मजकूर व त्यामध्ये जरांगे यांचा फोटो व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो खाली तुतारीकडून सुपारी घेऊन महाराष्ट्रात जातीयवादाचं विष पेरणाऱ्या जरांगेंना नियती धडा शिकवणार, असा मजकूर लिहिलेला होता. मराठा समाज आणि अन्य समाजामध्ये द्वेष व शत्रुत्वाची भावना निर्माण करण्याच्या उद्देशाने येणगे यांनी ही पोस्ट टाकल्याचे कदम यांनी तक्रारीत नमूद केले आहे. या तक्रारीवरून मुकुंदवाडी पोलिसात आरोपी येणगे विरोधात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे त्रेपन्न दोन आणि भारतीय न्याय संहिता कलम तीनशे त्रेपन्न एक सी नुसार गुन्हा नोंदविला आहे. पोलीस उपनिरीक्षक पुंडलिक डाके या गुन्ह्याचा तपास करीत आहेत. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकर सह I I Sayyad, bureau report, Chaufer Maharashtra.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.